नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. भरपूर दिवस झालं माझ्या एका व्हिडिओला खूप व्ह्यूज गेले आहेत आणि त्याच व्हिडिओला जास्त कमेंट्स देखील आले आहेत. त्या म्हणजे आपला घाटी मसाला जो आहे सातारचा, त्या मी टाकला होता व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांनी कमेंट केलेलं आहे की प्रमाण सांगा, कसं बनवलं आहे ते सांगा. बरं ते झालं, बघू शकता दूध उतू गेले सकाळ सकाळी आणि घेवड्याची डाळ एका साईडला शिजत टाकली आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये मस्तपैकी घेवड्याची आमटी बनवू आणि पुढचा संवाद आपण कामे करत करत बोलू. तेलामध्ये जिरे टाकले, लसूण खोबरे टाकले, घाटी मसाला टाकला. हाच तो घाटी मसाला बरं का. आता घाटी मसाला टाकल्यानंतर चांगलं हे भाजून घ्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आपण जी घेवड्याची डाळ शिजवली ती ह्याच्यामध्ये ओतायची. आणि हो, सातारच्या घाटी मसाल्याबरोबर काळी घेवड्याची डाळ ही आमटी दर आठवड्यातून 1-2 वेळा बनवणारी जाणारी रेसिपी आहे बरं का. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ही बनवून बघा. आता दुसरीकडे आपण तांदूळ स्वच्छ धुतले आणि भात लावला आहे मी. आता भात शिजेपर्यंत आपण भाकरी देखील करणार आहोत. 3 बर्नरचा गॅस असल्यामुळे फारसा काही फरक पडत नाही, पण म्हटलं की तांदूळ भात झाल्यानंतर एका साईडला भाकरी करायला घ्याव्यात. हां, तर विषय असा होता की मी म्हणत होते घाटी मसाला, तर मी आज तुम्हाला मी जो बुकना बनवलेला आहे, म्हणजे आपण जो मसाला बनवतो घाटी मसाल्यासाठी, त्या बुकण्याचे आपण आज कशी चटणी मिक्स करायची ती मी तुम्हाला ह्या रेसिपीमधून दाखवणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, ज्याने भात एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो. आमच्या घरी ना काय माहीत पद्धत आहे माहिती आहे का, काळ्या घेवड्याची आमटी ज्यावेळेस बनते ना त्यावेळेस आमच्या घरी जिरा राईस बनवला जातो, एकदम इन्स्टंट असा जिरा राईस. तर ह्याच्यामध्ये फक्त तेल टाकायचे, मीठ टाकायचे, तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी ओतायचे आणि जिरे टाकायचे. मस्त झाकण लावायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून द्यायच्या. बघू शकता काळ्या घेवड्याची आमटी चांगली शिजली आहे. ह्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी चांगली आपली डाळ झालेली आहे. आता आपण भाकरी करू. आता भाकरीसाठी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, स्वच्छ चाळायचं आहे आणि पाणी टाकून चांगलं मळायचं आहे. बघा चांगली गोल अशी भाकरी बनवू. पुढे व्हिडिओ रेकॉर्डच झाला नाही तर मला कळलंच नाही, त्यामुळे मी एवढाच अपलोड केला आहे बघा. आता मी मसाल्यासाठी कांदा चांगला चिरून घेतला आहे. साधारण अर्धा ते पाऊण किलो कांदा आहे. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असं लालसर भाजला ना की ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून कांद्याला पाणी सुटते. आता बघू शकता कांदा किती छान असा लालसर झालेला आहे. आता मीठ टाकून पाणी सुटायला लागलं की ह्याच्यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे.
आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल ओतायचं आहे. साधारण मी इथे बघू शकता 2 वेळा तेल ओतलं आहे, कारण आपला कांदा चांगला शिजावा म्हणून. लालसर कांदा भाजून तेल टाकूनही आपल्याला चांगला शिजवायचा आहे बारीक फ्लेम करून. आता आपल्याला या कढईमध्ये थोडंसं काय करायचं आहे, खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस देखील आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हो, सांगायचं राहूनच गेलं नाही का, तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि माझ्या चॅनेलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता कांदाही आपला किती छान आपण भाजून घेतला आहे. खोबरं, लसूण आणि आलं टाकून आपल्याला पेस्ट बनवायची. पहिल्यांदा खोबऱ्याची पेस्ट केली, नंतर लसूणची पेस्ट केली आणि आता शेवटला कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवायची आहेत मिक्सरला. अशा पद्धतीने मनी बघायचं, आपली मनी जाऊन तिथे मिक्सरपाशी बसली का तर आवाज कुठून येतो हे बघण्यासाठी. सगळी पेस्ट झाल्यानंतर आपला जो बुकणा आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. जेवढं प्रमाण आपल्याला लागणार आहे तेवढं टाकायचं आहे. आणि स्पेशल ट्रिक तुम्हाला अशी सांगणार होते की आपण जो बुकणा आहे ना तर हाताने मिक्स करतो तेव्हा हाताची खूप आग होते. तर तुम्ही असे हँड ग्लोव्ज जे नवीन आपण दुकानातून आणतो ते फक्त स्वच्छ धुवायचं पाण्याने आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं, जेणेकरून हाताची आग अजिबात होत नाही, हात लाल होत नाही. आणि थंडीच्या दिवसात तुम्हाला माहिती आहे हाताला अगोदर चिरा पडलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये जर आपण चटणी मिक्स केली तर हाताची खूप आग होते. आता बघू शकता की चटणी आपले बुकण्या ह्यात कमी पडल्या, त्यामुळे चटणी एकदम अशी पातळ झाल्यागत वाटते. बुकण्या टाकून आपल्याला जेवढं प्रमाण वाटते तेवढं मिक्स करायचं आणि चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता किती छान चटणीला कलर आला आहे. आणि हो, ही ट्रिक जरी कोण काय बोललं ना तरी बिंदास करा बरं का, आपल्याला त्रासही होत नाही आणि करायलाही मज्जा वाटते बघा. बघा किती मस्त वाटते आणि छान कलर आला आहे. तर तुम्हाला ही चटणीची प्रॉपर रेसिपीची जर प्रॉपर रेसिपी पाहिजे असेल आणि प्रमाण पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी ह्याची रेसिपी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. बाकी तुम्ही कसे आहात, मी मगाशी प्रश्न विचारलाच होता, पण मसाला बनवून एकदम मस्त खा, मस्त स्वस्त राहा आणि हो, व्हिडिओ बघत राहा.